नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात राज्यातील विविध कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधील कांद्यांचे ताजे बाजारभाव. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. बाजार समिती पारनेर जात उन्हाळी आवक 6968 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये.
बाजार समिती वैजापूर शिरूर जात उन्हाळी आवक 1915 रुपये, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये.
बाजार समिती पुणे जात लोकल आवक 10,953 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1000. बाजार समिती सातारा आवक 323 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये. शिरूर कांदा मार्केट आवक 1942 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे ताजे बाजारभाव. आशा आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुम्हाला अशाच रोजच्या ताज्या बाजारभावांची माहिती मिळवायची असेल तर आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.